नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर, नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर. दरवर्षी बाई वारीला होऊया हजर, दरवर्षी बाई होऊया वारीला हजर.
नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर, नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर. दरवर्षी बाई वारीला होऊया हजर,
दरवर्षी बाई वारीला होऊया हजर. नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर, नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर. दरवर्षी बाई वारीला होऊया हजर, दरवर्षी बाई वारीला होऊया हजर.
नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर, नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर. दरवर्षी बाई वारीला होऊया हजर, दरवर्षी बाई वारीला होऊया हजर.
फळा फुलांनी भरले ताट, नरेंद्र माऊली पाहते वाट.
नरेंद्र माऊली पाहते वाट, नरेंद्र माऊली पाहते वाट.
फळा फुलांनी भरले ताट, नरेंद्र माऊली पाहते वाट.
नरेंद्र माऊली पाहते वाट, नरेंद्र माऊली पाहते वाट.
नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर, नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर. दरवर्षी बाई वारीला होऊया हजर, दरवर्षी बाई वारीला होऊया हजर.
नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर, नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर. दरवर्षी बाई वारीला होऊया हजर, दरवर्षी बाई वारीला होऊया हजर.
कपाळी गंध लावूया टिळा, कपाळी गंध लावूया टिळा, नानीज मठामध्ये भक्तांचा मेळा.
नानीज मठामध्ये भक्तांचा मेळा, नानीज मठामध्ये भक्तांचा मेळा.
कपाळी गंध लावूया टिळा, कपाळी गंध लावूया टिळा, नानीज मठामध्ये भक्तांचा मेळा.
नानीज मठामध्ये भक्तांचा मेळा, नानीज मठामध्ये भक्तांचा मेळा.
नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर, नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर. दरवर्षी बाई वारीला होऊया हजर, दरवर्षी बाई वारीला होऊया हजर.
नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर, नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर. दरवर्षी बाई वारीला होऊया हजर, दरवर्षी बाई वारीला होऊया हजर.
नरेंद्र नामात मोठी शक्ती, नरेंद्र नामात मोठी शक्ती, दिंडीत करूया त्यांची भक्ती.
दिंडीत करूया त्यांची भक्ती, दिंडीत करूया त्यांची भक्ती.
नरेंद्र नामात मोठी शक्ती, नरेंद्र नामात मोठी शक्ती, दिंडीत करूया त्यांची भक्ती.
दिंडीत करूया त्यांची भक्ती, दिंडीत करूया त्यांची भक्ती.
नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर, नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर. दरवर्षी बाई वारीला होऊया हजर, दरवर्षी बाई वारीला होऊया हजर. नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर, नरेंद्र नामाचा करूया चला ग गजर. दरवर्षी बाई वारीला होऊया हजर, दरवर्षी बाई वारीला होऊया हजर, दरवर्षी बाई वारीला होऊया हजर. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.